अ, मी अर्ज करून जवळपास एक ते दीड वर्ष झालं. त्या माझ्या अर्जाच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडून अ, त्याच्या तक्रारीची गांभीर्यपूर्वक दखल घेऊन कार्यपूर्ती अहवाल साजरी करण्यासाठी माननीय आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका यांना आदेश देण्यात आलेले आहेत. पण प्रशासनाचं काम म्हणजे काय आहे, अ, सरकारी काम सहा महिने थांब. अजूनसुद्धा त्यांनी अ, कोणत्या कारणास्तव हेतू पुरस्कर की अ, त्यांच्या प्रायोरिटीज ऑफ वर्क किंवा अन्य कुठल्या कामासाठी त्यांनी त्याचा डिले केलेला आहे याचं उत्तर माझ्याकडे सुद्धा नाही आहे. पण अजूनसुद्धा कार्यपूर्तता अहवाल एक ते दीड वर्षात त्यांनी दिलेला नाही आहे. या सेक्टर पंधरा महेश बिल्डिंग अ, भूखंड क्रमांक सदतीस सेक्टर पंधरा या विषयावर मी हा मुद्दा उचललेला होता. हा जो विकासक आहे यांनी मनमानी आणि मुजोरी प- पद्धतीने कामकाज करून अजूनसुद्धा तीस वर्ष बिल्डिंग लावून गेली. सहकार सोसायटी साधी स्थापन करायला सुद्धा त्यांनी नकार दिला आणि ते मॅटर अकरा वर्ष पेंडिंग आहे. आणि अनायसे उद्याच माननीय सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे हेरिंग आहे आणि आम्ही सर्व ऐंशी अन्यायग्रस्त जे आहेत आमच्या दृष्टी आम आमच्या बाजूनी न्याय मिळेल याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आता जी मी कंप्लेंट दिलेली आहे ती टोटल एकशे सत्तर शहात्तर गाळ्यांपैकी जवळपास ऐंशी गाळे त्यांनी विकलेले आहेत. उर्वरित सर्व गाळे त्यांनी सिडकोच्या लीज डीडचं हेतू पुरस्कर व्हायोलेशन करून लॉजिंग, बोर्डिंग, क्लासेस, स्पा या सगळ्यांना त्यांनी दिलेले आहेत. आणि या स्पामध्ये काय चालतं हे माझ्यासारख्या सिनियर सिटीजननी सांगणं हे लज्जास्पद गोष्ट आहे. ज्या म मुली येतात त्या हॉटेलमध्ये ज्या मुली येतात, थोडक्यात मी तुम्हाला ओयो हे सांगतो, ओयो प्रकरण चालू आहे. आणि ह्या लहान लहान मुलींना तिथे येताना बघून आम्हाला सर्वांना लज्जास्पद वाटतं. आम्हाला बिल्डिंगमध्ये येताना जाताना सुद्धा मान खाली घालून जावं लागतं, मान खाली घालून यावं लागतं. आणि त्याच्यानंतर खाली डान्स बार, म्हणजे डान्स बार हा शब्द नाही आता, ऑर्केस्ट्रा बार. त्याच्यानंतर पहिल्या माळ्यापासून वरती क्लासेस आणि स्पा, दोन दोन स्पा आहेत पूर्णपणे, म्हणजे ज्याला पूर्ण सोयी आहेत स्पाच्या, आणि त्याच्यानंतरचे सर्व मजले लॉजिंग बोर्डिंगसाठी दिलेले आहेत. हे सिडकोच्या जे लीज डीडचं व्हायोलेशन झालेलं आहे. सिडकोनी हे जे प्लॉट अलॉट केलेलं आहे, ह्या भूखंडाचा मालक हा विकासक नाही आहे, ह्या भूखंडाचा मालक सिडको आहे आणि हा जो विकासक आहे हा फक्त लिजी आहे. लिजी या अर्थाचा जर का आपण मराठीत अनुवाद केला तर भाडेकरू आहे. भाडेकरूला काहीही अधिकार नाही आहेत. भाडेकरूंनी फक्त जे सिडकोचं लीज डीड आहे त्याचे जे नियम आणि व अटी शर्ती आहे त्याचं पूर्णतः पालन केलं पाहिजे. ते त्यांनी हेतू पुरस्कर स्वार्थासाठी व पैसे कमवण्याच्या दृष्टिकोनातून, अनैतिक मार्गाने पैसे कमवण्याच्या दृष्टिकोनातून हे सगळे गैरव्यवहार चालू केलेले आहेत. या अशा गोष्टीमुळे सेक्टर पंधरा बेलापूर सीबीडी की जे नवी मुंबई महानगरपालिकेपासून फक्त दीडशे किलोमीटर दीडशे मीटर अंतरावर आहे, याला प्रामुख्याने बँकॉक किंवा पटाया असं नाव दिलं जातं. रात्री आठ किंवा नऊच्या नंतर जर का गेलं तर तिथे पूर्णपणे लज्जास्पद वातावरण चालू असतं आणि ह्याचं दुःख आम्हाला सगळ्यांना होणार आहे. ह्याची तक्रार मी मुख्यमंत्री कार्यालय, त्याच्यानंतर मी आता सिनियर सिटीजन आहे, आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये मी माझ्या जीवनातला सगळ्यात मौल्यवान माझा संविधानिक अधिकार जो आहे मतदान करण्याचा, तो निषेध म्हणून मी संविधानाप्रमाणे सोडून दिलेला आहे आणि त्याची स-, सर्व सरकारी अधिकाऱ्यांकडून, कार्यालयाकडून गांभीर्याने दखल घेतली. मुख्यमंत्री कार्यालयाकडून आदेश आले. कालच तहसीलदार आद्या का-, कार्यालयाकडून सुद्धा माननीय आयुक्तांना आदेश आलेले आहेत की यावर गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ हे प्रकरण सॉल्व्ह करावं. आता ते त्यांचं तात्काळ म्हणजे किती महिने जातील की किती दिवस जातील हे मला काही कल्पना नाही आहे, पण ह्या दृष्टिकोनातून मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की हे मी सर्वच्या सर्व ॲडिशनल कमिशनर, डेप्युटी कमिशनर या सर्व उच्च पदाधिकाऱ्यांना सांगितलं आणि विशेष करून मी नाव कधी कुणाचं घेत नाही, पण ॲडिशनल कमिशनर तथा उपायुक्त परवाना विभाग श्री राहुल गेटे साहेब यांच्याकडे माझ्या वेदना माझ्या सहकारी लोकांबरोबर जाऊन व्यक्त केले असता त्यांनी त्यांच्या टीम बरोबर अतिशय गांभीर्याने ऐकून घेतलं आणि त्याची तात्काळ आमच्या कल्पना पलीकडे त्या तात्काळ दखल घेऊन त्यांनी आदेश दिले आणि कालच सर्वच्या सर्व गाळेधारकांना नोटिसा इश्यू केलेल्या आहेत. त्या नोटिसेमध्ये त्यांनी जे मेन्शन केलेलं आहे की एक, जागा स्वतःच्या मालकीची असल्याची कागदपत्रे, दोन, जागा भाड्याने असल्यास भाडे करारनामा, तीन, व्यवसायधारकाचे आधार कार्ड पत्र, चार, जागेचे भोगवटा प्रमाणपत्र, पाच, मालमत्ता देयकाची प्रत, पाच, पाणी देयकाची प्रत, सहा, अग्निशामक दलाचा ना हरकत दाखला परवानगी प्रत, आठ, एकापेक्षा अधिक गाळे एकत्रीकरण केले असल्यास नवी मुंबई महानगरपालिका रचना नगर रचना विभागाची परवानगीची प्रत, नऊ, पेस्ट कंट्रोल केल्याचा दाखला, दहा, व्यवस व्यवसायाचे गुमास्ताचे प्रत, अकरा, कामगारांचे वैद्यकीय प्रमाणपत्राची प प्रत, बारा, अन्य अन्न औषध प्रशासनाकडील प्रमाणपत्र, तेरा, नवी मुंबई महानगरपालिका परवाना विभागाकडून प्राप्त झालेल्या व्यवसाय परवान्याची प्रत. आणि त्याच्यात त्यांनी शेवटी ही कडक सूचना दिलेली आहे, तरी आपण वरील कागदपत्र सात दिवसाचे आत या कार्यालयात सादर करावीत, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. मी पुन्हा एकदा मनपूर्वक संपूर्ण सहकाऱ्यांच्या वतीने, ऐंशी सहकाऱ्यांच्या वतीने माननीय ॲडिशनल कमिशनर तथा उपायुक्त श्री घेटे साहेब व त्यांची संपूर्ण टीम यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी त्यांची गांभीर्याने दखल घेऊन कागदपत्र तयार केलेली आहेत, त्यांच्याकडून कागदपत्र मागवलेली आहेत आणि आमची पूर्ण खात्री आहे की ह्या सर्वाचं सर्वा सर्रास उल्लंघन झाल्यामुळे या सगळ्यांचे लायसन्स कॅन्सल होतील आणि हे जे गैरव्यवहार चालू आहेत, हे जे <clears throat> संविधानाचं उल्लंघन चालू आहे, हे जे अनैतिक धंदे चालू आहेत, हे तात्काळ बंद होतील. त्याच्यामुळे आपल्या भावी पिढीला आपण सुरक्षित करू. मात्र याच दृष्टिकोनातून मी माननीय उपायुक्त कररचना यांना कळवले होते, लेखी कळवले होते आणि त्यांनी त्याची गांभीर्याने दखल घेतली की ह्या विकासकाने हे जे उर्वरित त्याच्याकडचे शंभर गाळे आहेत ते भाडे करारावर दिलेले होते. भाडे करारावर दिलेले असल्याच्यामुळे त्याला दुप्पट कर लागणं गरजेचं आहे. ते त्यांनी गांभीर्याने घेऊन आतापर्यंत सव्वा करोडची त्यांना नोटीस दिलेली आहे आणि उर्वरित जवळपास सव्वा ते दीड करोडची नोटीस या आठ ते दहा दिवसात त्यांना दिली जाईल, अन्यथा त्यांचे गाळे सील केले जातील. कारण माननीय आयुक्त यांनी त्यांच्या अ, ज्या ज्या वेळेला भाषणात सांगितलं की बाराशे करोडचं कर करसंचलन आपल्याला करायचं आहे, त्याच्यातले देड दीड ते दोन करोड रुपये फक्त एकाच बिल्डिंगमधून येत आहेत. आणि प- म- माननीय अ, श्री डॉक्टर पालवे साहेब यांनी त्याची गांभीर्याने दखल घेऊन त्यांचे क- काम चालू केलेले आहे. मात्र आता हे ब- दुर्दैवाने सांगावेसे वाटते की नगररचना विभाग की ज्यांनी अमलगमेशन किंवा त्यांच्या परवानग्या न घेता अ, सोयीस्करपणे दुर्लक्ष केलेलं आहे किंवा अतिक्रमण विभाग यांना वारंवार सूचना व लेखी सूचना, तोंडी सूचना, मिटिंग देऊन सूचना देऊन सुद्धा त्यांच्या प्रायोरिटीज वेगळ्या असल्याच्यामुळे अजून ॲक्शन न घेतल्याच्यामुळे या बिल्डरचं अशा प्रकारच्या प्रवृत्ती फोफावल्या जातात. यांना लगाम घालणं, तात्काळ लगाम घालणं आवश्यक आहे.